नमस्कार मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉ.गजानन लोहवे आणि आपलं स्वागत करतो आपल्या अगदी आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, जीवनाला कोणता विचार केव्हा फलदायी ठरेल आणि धुळीत पसरलेलं आयुष्य सोफ्यावर बसून गगनापर्यंत हात केव्हा पुरवेल काही सांगता येत नाही. कोणाच्या आयुष्यात कोणतं टर्निंग पॉइंट येईल काही सांगता येत नाही आणि या टर्निंग पॉइंट येण्यासाठी कोणता विचार कारणीभूत ठरेल काही सांगता येत नाही. जीवन हे प्रवाही असतं, प्रवाहात चालायचं असतं, वाहायचं असतं. जाता जाता कोणतं वळण आपल्याला कोणत्या महासागरापर्यंत घेऊन जाईल काही सांगता येत नाही. असेच अनेक विचार माणसाला उन्नत करतात आणि ती विचारमालाच आपण अभ्यासतो आहे, पाहतो. मन निरभ्र व्हावं या माध्यमातून. मित्रांनो, आजच्या आपल्या लेखाचा विषय आहे, समाजात जीवन जगत असताना अलिप्त व्यक्ती म्हणून जगायचं की कार्यकर्ता म्हणून जगायचं? तुमचं तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. आता हे अलिप्त व्यक्ती म्हणजे काय आहे आणि कार्यकर्ता म्हणजे काय आहे हे निश्चितच BA second इयरच्या मुलांना नवीन असेल, पण जेव्हा हा विचार अंगवळणी पडेल तेव्हा याच विचाराने तुमचं पूर्ण व्यक्तिमत्वच उजळून निघेल. एवढा विषय हा महत्वाचा. मित्रांनो, समाज हा कोणत्याही काळामध्ये चांगल्या वाईट घटनांनी भरलेला असतो. समाजामध्ये असं कधीच होत नाही की संपूर्ण माणसं ही सोन्यासारखी सुंदर असतात, मौल्यवान असतात. गाव तिथे गोठा नसतेच. कोणत्याही काळामध्ये समाजामध्ये चांगली वाईट, सत्य असत्य, गंधी सुगंधी दुर्गंधी माणसं असतातच. आणि म्हणून मग कोणता समाज चांगला म्हणायचा आपण की नाही तो समाज फार योग्य होता, चांगला होता, सुसंस्कृत होता, असं केव्हा म्हणायचं? मित्रांनो, समाजामधले वाईटातले वाईट गुण जेव्हा कमी होते, समाजामधल्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा जेव्हा लयास जाते, सारी माणसं नव्हे तर बहुतांश माणसं एका समानतेच्या पातळीवर येते, सुख समाधानाने नांदू शकते. एक विचार असा राहतो, तो विचार समाजाने तो ॲक्सेप्ट केलेला असतो, स्वीकारलेला असतो. कोणता विचार? तर ज्या विचारातून सगळ्यांचं कल्याण होईल हा विचार बहुतांश लोकांपर्यंत पोहोचलेला असतो आणि सारा समाज, बहुतांश समाज हा गुण्यागोविंदाने राहतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर समाजामध्ये चांगल्या गोष्टी अधिक ज्या काळामध्ये राहते, ज्या समाजामध्ये राहते, तो समाज निकोपतेकडे जेव्हा जातो तेव्हा तो समाज चांगला आहे असं म्हणायचं.
तेव्हा तो समाज परिपूर्ण आहे असं म्हणायचं. तेव्हा त्या समाजाची आदर्श आपण घ्यायची, त्या समाजाला योग्य म्हणायचं, चांगलं म्हणायचं. म्हणजेच तो समाज परिवर्तन झालेला आहे, परावर्तित झालेला आहे, योग्य दिशेकडे त्याने वाटचाल केलेली आहे. तो समाज, त्या काळाचा तो समाज हा अत्युच्च शिखरावर, चांगुलपणाच्या शिखरावर पोहोचलेला आहे असं समजायचं. पण मित्रांनो, समाज हा कधीही परिपूर्ण नसतो. चांगले वाईट हे माणसं असतातच. आणि मग हे जगत असताना आपण कसं जगायचं? तर समाजामध्ये असे काही माणसं असतात, जसे तुम्ही, त्यामध्ये तुम्ही आहे बरं, की तुम्हाला वाईट विचार पटत नाही, वाईट गोष्टी पटत नाही, व्यसनं पटत नाही, कुणाच्या काड्या करणे चुगल्या करणे पटत नाही, कुणाची निंदा करणं पटत नाही. कोणी निंदा कोणी वंदा, तुम्ही म्हणताय कोणी वंदा कोणी निंदा, समाजहित आमचा धंदा, अशा प्रकारची तुम्ही माणसं आहे. समाजामध्ये जी अंधश्रद्धा आहे आणि त्या अंधश्रद्धेमुळे कित्येक लोकांचे नाहक बळी जाते आहे, ही अंधश्रद्धा तुम्हाला पटत नाही, होम हवन पटत नाही, जप तप पटत नाही, देवांची अनाठाई पूजा करणं पटत नाही, कर्मकांड पटत नाही, यज्ञयाग पटत नाही, अशी तुम्ही माणसं आहे. मग काय पटते? तर तुम्हाला पटतं तुझे पाय माझे डोळी आपण बसू एके ठाई, हा विचार पटतो. तुम्हाला काय पटतं? तर तुम्हाला पटतं कुणाच्या पाठीवर चाबुकाचे जे वळ उमटते आहे ना, त्याचे वळ तुमच्याही पाठीवर पडत आहेत, उमटत आहेत, त्याची वेदना तुम्हाला जाणवते आहेत. ही सहवेदना, या सहवेदनेने जगणं तुम्हाला आवडतं. कुणाच्या डोळ्यातील आसू पाहून तुमच्याही डोळ्यात आसू येते, तुमचेही डोळे पाणावते, ही सहसंबंधांची आत्मीयता तुम्हाला आवडते. कुणांना व्यर्थ हिनावे, कुणांना व्यर्थ शिनवावे, समस्ता बंधू मानावे आणि जगाला प्रेम अर्पावे, ही विचारधारा तुम्हाला पटते. या जगामध्ये, या समाजामध्ये जे काही लोक काटे पेरतात ते त्यांनी काटे पेरू नये असं तुम्हाला वाटतं. समाज हा अधिक चांगला व्हावा, सुजलाम सुफलाम व्हावा, ही विचारधारा तुमची आहे, ही पटतंय. मग पटतंय तर मग काय? तर मग आपण दोन माणसांसंदर्भात बोलत होतो, तर समाजामध्ये दोन प्रकारची माणसं आहे. आता या दोन प्रकारच्या माणसांमधून तुम्हाला कसं जगायचं आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला कसं जगायचं म्हणजे आ.ह. साळुंखे म्हणतात की तुम्हाला एक अलिप्त माणूस म्हणून जगायचं आहे की कार्यकर्ता म्हणून जगायचं आहे ते तुम्हीच ठरवायचं आहे. आता ही जी सगळी पार्श्वभूमी आपण सांगितली आहे, ही जी वाईट गोष्टी सांगितलेल्या आहे आणि सोबत चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहे की ज्या समाजामधून नष्ट व्हाव्या असं तुम्हाला वाटतं, तर मग यामधला अलिप्त असणारा माणूस काय करतो की त्याला नाही पटत, समाजामधले जे वाईट गुण आहे ते नाही पटत.
पण तो काय करतो की तो दुसऱ्यालाही प्रेरित करत नाही. तो असं म्हणतो की मी नवस करणार नाही, मी कर्मकांड करणार नाही, मी व्यक्तिपूजा करणार नाही, मी व्यसन करणार नाही. पण तो स्वतःपुरताच करत नाही, तो समाजापासून अलिप्त राहतो. त्याला असं वाटतं का समाजाला सांगून काही फायदा नाही, पण मी मात्र अत्यंत प्रामाणिकपणाने हे तत्व पाळेन, सांभाळेन, जगेन. खरं म्हणजे मी हे जगेन. तो जगतोय, तो अत्यंत निष्ठेने जगतो. तो अलिप्त माणूस आहे बघा, तो अत्यंत निष्ठेने जगतो, पण तो हे समाजाला सांगत नाही. तो अलिप्त माणूस असतो. समाजामध्ये अशा पद्धतीने निष्ठेने, अत्यंत निष्ठेने जगणारे अनेक लोक असतात. ते आपलं जीवन त्या त्या निष्ठेने जगतात. कुणाला ते काही म्हणणार नाही, पण त्या त्या निष्ठेने जगतात. तो अलिप्त माणूस. दुसरा माणूस असतो की जी आपण समाजाची पार्श्वभूमी सांगितलेली आहे की समाजामध्ये जप तप, नवस सायास आहे, अंधश्रद्धा आहे, कर्मकांड आहे, यज्ञयाग आहे, वाईट चालीरीती आहे, प्रथा परंपरा आहे, हे सगळं त्याही माणसाला नको असतं, वाईट वाटतं. पण तो काय करतो, तो कार्यकर्ता असतो. तो काय करतो तर त्याला असं वाटतं का मी हे सगळं करणार नाही, मी नवस सायास करणार नाही, जप तप करणार नाही, अंधश्रद्धा करणार नाही, पाळणार नाही. पण मी पाळत नसताना दुसऱ्याला सुद्धा त्या पाळायच्या नाही, त्या कशा चुकीच्या आहे, माणसाचं अहित करणाऱ्या कशा आहे हे मी समजावून सांगेल, लोकांनाही सांगेल. खरा तो कार्यकर्ता असतो. मित्रांनो, माणसं दोन प्रकारची आपण पाहिली. एक, ही विचारधारा पटत नाही आणि तो अलिप्तपणाने जगतो, निष्ठेने जगतो, प्रामाणिकपणाने जगतो, पण अलिप्तपणाने एकटाच जगतो. आणि दुसरा, त्यालाही या गोष्टी पटत नाही, पण ज्या वाईट आहे त्या वाईट आहे असं दुसऱ्याला सांगावं आणि दुसऱ्यांच्याही आयुष्यातील वाईट गोष्टी काढण्याचा प्रयत्न करावा, हा प्रयत्न कार्यकर्ता करतो. आ.ह. साळुंखे विचारतात की कसं जगायचं आहे तुम्हाला, अलिप्तवादी माणूस म्हणून की कार्यकर्ता म्हणून? दोन तुमच्याकडे पर्याय ठेवलेले आहेत. आणि मग असं लक्षात येतं की अलिप्तवादी माणूस सगळे बंधनं, सगळे नियम सांभाळून तो जगतो, कारण त्याचं जगणं हे एकट्याचं जगणं असतं. पण जेव्हा कार्यकर्त्याचं जगणं असतं तेव्हा कार्यकर्त्याचे सगळे नियम काटेकोरपणे, बंदिस्तपणे त्याला नाही जगता येत. कारण मित्रांनो, तो एकटा नाही. मित्रांनो, एक वस्तुस्थिती अशी आहे की तुम्ही जेव्हा एकटे रस्त्याने जाता तेव्हा तुम्ही कशीही जाऊ शकता. मुंगीच्या पावलाने जाऊ शकता, धावत जाऊ शकता, पळत जाऊ शकता, सुसाट वेगाने जाऊ शकता, कारण तुम्ही एकटेच असतात, कशीही जाऊ शकता.
पण जेव्हा दोन माणसं एकत्र येते, दोनपेक्षा जास्त मात्र माणसं एकत्र येते, तेव्हा तो समाज होतो. आणि जेव्हा समाजासोबत जायचं असतं तेव्हा तुम्हाला काय वाटते, कसं चालायचं आहे हे फारसं महत्वाचं राहत नाही, तर समाजाला सोबत घेऊन चालायचं असतं. आणि म्हणून कार्यकर्त्या माणसाला काही बंधनं येतात. मग त्याने स्वतःला वर लावून घेतलेली बंधनं थोडी त्याला शिथिल करावं लागते. कोणासाठी? तर समाजासाठी. का? तर ज्या पद्धतीने जी गोष्ट याला पटलेली आहे कार्यकर्त्याला, ज्या बंधनामध्ये तो राहून ते काम करू शकतो, ती सगळीच बंधनं, सगळीच गोष्ट, सगळं ज्ञान समाजाला नाही पटलं. समाज हा स्थितिशील असतो. समाज हा अत्यंत हळूवार गोगलगाईच्या वेगाने तो चालतोय. आणि म्हणून त्याच्या साथीने, त्याच्या चालीनं चालायचं असेल तर कार्यकर्त्याला मात्र काही बंधनं टाकावी लागते आणि समाजासोबत चालावी लागते. मित्रांनो, आपण आधीच म्हटलेलं आहे की हे पुस्तक केवळ परीक्षार्थी म्हणून घेऊ नका, तर हे पुस्तक, यामधला विचार, यामधले लेख हे जीवनासाठी उपयोगी पडणार आहात. तुम्ही हे ग्रॅज्युएशन आणि पूर्ण पीजी झाल्यानंतर प्रत्यक्षात जीवन जगायला सुरुवात करणार आहात, सांसारिक होणार आहात. आणि जीवन जगत असताना, आयुष्य जगत असताना या गोष्टी तुम्हाला येणारच आहेत. आणि मग तेव्हा तुम्हाला प्रश्न पडेल की जी गोष्ट आपल्याला पटते आहे ती आपल्यापुरती ठेवायची की समाजाला वाटायची, अलिप्त माणूस जगायचं की कार्यकर्ता म्हणून जगायचं? हा प्रश्न मित्रांनो आता जरी पडत नसला तरी तुम्हाला निश्चितच जीवन जगत असताना निश्चितच पडेल आणि तेव्हा या प्रश्नाची उकल तुम्हाला होईल. तेव्हा पडणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आताच या प्रश्नामधून घेऊया आणि आपलं जीवन सुफल सुजल करूया. धन्यवाद.